नमस्कार. ज्येष्ठ पत्रकार नाना पालकर यांचं नुकतंच निधन झालं. त्यांच्याप्रती आदरांजली वाहण्यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या मास कम्युनिकेशन विभागामध्ये शोकसभाचं आयोजन करण्यात आलं होतं. सध्या आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार ओतारी सर. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नानांच्याबद्दल त्यांच्या काय काय आठवणी आहेत.
नाना पालकरांचा पत्रकारितेचा काळ साधारणपणे एक पंचावन्न ते साठ वर्षांचा कालावधी आहे आणि त्यांनी वृत्तपत्राच्या विभागामध्ये जे जे विभाग आहेत त्या प्रत्येक विभागामध्ये तितक्याच प्रभावीपणानं काम पाहिलं. त्यामध्ये संपादकीय विभागामध्ये त्यांची कारकीर्द अतिशय उत्तम राहिली आणि पुढारी व्यतिरिक्त त्यांनी नवा काळ, पोलीस टाइम्सचे कार्यकारी संपादक म्हणून काम केलं किंवा अनेक इतर ठिकाणी मुक्त पत्रकारिता म्हणून लिखाण केलं आणि त्यांचा साधारणपणे एक पत संपादकीय विभागातला म्हणून एक चाळीस पंचेचाळीस वर्षाचा परीघ आहे. त्या परिघात राहून त्यांनी इतक्या प्रभावीपणानं काम केलं की इतर न नवीन येणाऱ्या पत्रकारांनी सुद्धा त्यांच्याकडून ऊर्जा घ्यावी इतकं त्यांचं काम अतिशय उत्कृष्ट होतं. माझ्यासारखा मी सुद्धा त्यांच्यानंतरचा, त्यांना ज्युनियर्स मी, पण त्यांच्याकडून मीही भरपूर काही शिकलो. बातमी कशी लिहायची, बातमीमध्ये शब्दाचं शब्द कसे क किती ताकदीनं ओतायचे, यामध्ये किती ताकदीनं लिहायची, ते बातमीला किती धार यायला पाहिजे हे मी त्यांच्याकडनं शिकलो. आणि त्यांच्या लिखाणाचा, त्यांच्या लेखणीचा सुद्धा माझ्यावर एक प्रकारचा प्रभाव होता. अनेक लोकांनी माझ्यावर प्रभाव मा माझ्या लेखणीवर होते, पण त्यातली नाना पालकर हे माझे डे टू डे रिपो म्हणजे पत्रकार म्हणजे संबंधित मैत्री संबंध होते. आणि नानांचं एक वैशिष्ट्य असं होतं की आत्ताच्या पत्रकारितेमधल्या कुठल्याही पत्रकारांना चांगली बातमी लिहिली आणि त्याच्या नावावर चांगली बातमी आली तर पहिला फोन त्यांचा त्या पत्रकाराला जायचा की तुझी बातमी वाचली आणि अतिशय उत्कृष्ट बातमी आहे, असंच लिहित जा आणि असंच लोक समाजासाठी काम करत जा. ही पहिली रिॲक्शन त्यांची नाना पालकरांची असायची. त्यामध्ये अलीकडच्या काळातले अनेक पत्रकार असतील, गुरुबाळ माळी असेल किंवा तुमची इंदुमती गणेश असतील किंवा तुमचे सतीश सरीगर असतील किंवा तुमचे अनेक पत्रकार या आता सध्याच्या ह्याच्यामधले आहेत की त्यांच्या त्यांनी लिहिलेल्या बातम्या, ज्या नावावर आलेल्या बातम्या वाचले की ते अतिशय प्रभावित व्हायचे. ते व्हॉट्सअपवर पाठवायचे आणि प्रत्यक्ष त्यांना फोन करूनही सांगायचे की अरे तुझी बातमी वाचली, अतिशय शांत, अतिशय छान बातमी आहे आणि असंच लिहित जा. तर अशा प्रकारचं ते नाना काय करत नवीन पत्रकाराला एक प्रकारची उत्स्फूर्त प्रतिक्रिया प्रतिक्रिया देऊन त्यांच्यामध्ये एक ऊर्जा तयार करायची, ऊर्जा द्यायची, आपली ऊर्जा द्यायची आणि अशी ऊर्जा घेतलेले अनेक पत्रकार तर सध्या या पत्रकार व्यवसायात आहेत.
कॅमेरामॅन प्रज्ञा भांदिगरेसह मी उद्देश पाटील. धन्यवाद.